वरणगावात त्यागमूर्ती माता रमाई जयंती मिरवणुकीत गालबोट, 17 जणांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल. बातमीत आहे भुसावळ प्रतिनिधी जयराम सोनावणे यांच्याकडून. दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी वरणगावात त्यागमाता रमाई जयंती मिरवणुकीला गालबोट, 17 समाजकंटकांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला. भुसावळ तालुक्यातील वरणगाव येथील सिद्धेश्वर नगरात माता रमाई आंबेडकर यांच्या मिरवणुकीत काही समाजकंटकांनी दगडफेक केल्याची घटना दिनांक 7 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडली. या घटनेबाबत वरणगावात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित आरोपींना मात्र आतापर्यंत अटक केलेली नाही. यामुळे दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजता वरणगाव पोलीस ठाण्यात समाज बांधवांनी ठिय्या आंदोलन करून आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी मागणी केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, भुसावळ विभागीय पोलीस अधिकारी कृष्णाजी पिंगळे यांनी आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. यावेळी संविधान आर्मीचे संस्थापक अध्यक्ष छगनभाऊ सोनवणे, जयंतीचे उत्सव समितीचे अध्यक्ष बाळाभाऊ पवार, सुदाम सोनवणे, सुनील डोहरे आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंजुनाबाई गौतम जवरे, दुर्गा सुनील भालेराव, उत्तम प्रकाश झोरे, आशिष भालेराव, अतुल भालेराव हे या दगडफेकीत जखमी झाले आहेत. जखमींना वरणगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. पुढील उपचार सुरू आहेत.
आलेली आहे. सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे 5 जिल्ह्यांमधून हद्दपार करणं वगैरे आहे ना, आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही कुठं बोलत नाही.
थांबा थांबा, मध्ये नाही बोलायचं नका. साहेब बोलतोय, मध्ये नाही बोलायचं. मध्ये बिलकुल नाही बोलायचं कोणी. बिलकुल मध्ये नाही बोलायचं.
मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी माझ्या काही माता भगिनी बसलेल्या आहेत, काही तरुण मित्र बसलेले आहेत, त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे की जो जो आरोपी आहे त्या आरोपीचं नक्कीच सोमवारी किंवा मंगळवार किंवा फार फार तर सोमवारपर्यंत, त्याच्या पलीकडे जाणार नाही. आणि तुम्ही इथंच आहात, आम्ही पण इथं आहोत, त्यामुळे खोटं बोलणं किंवा तुमची दिशाभूल करणं यातनं आम्हाला काही मिळणार नाही. ठीक आहे, जी घटना घडली होती त्या घटनेला पोलिसांनी पण चांगला रिस्पॉन्स केला, आम्ही सुद्धा सगळे आलो. काल आदरणीय ॲडिशनल SP साहेब पण रात्रभर बसले होते, IPS Annapurna Singh madam पण बसले होत्या, मी पण बसलो होतो स्वतः होतो. आणि तुम्हाला एकदम अगदी मनापासून सांगतो, अगदी कॉन्फिडन्सली सांगतो की जे आरोपी आहेत त्या आरोपींना 100% अटक होणार. आणि तुम्ही जे म्हणता 5 जिल्ह्यातून वगैरे, तर त्या अनुषंगानं आम्ही विनंती केलेली आहे की त्याप्रमाणे नक्की होणार आहे. फक्त माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी जर थांबला तर आम्ही त्या आरोपींना अटक करणं, त्या आरोपींना न्यायालयामध्ये नेणं, या गुन्ह्यांचा तपास करणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी, आणखीन पुन्हा तिने कुणाला इतर लोकांना कॉल केलेले आहेत का वगैरे, या अनुषंगाने सगळा तपास करायचा आहे. त्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही पोलिसांना सहकार्य करा. तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे नक्कीच आपण पोलीस यंत्रणा काम करणार.
पण साहेब, तुम्हाला एक विनंती आहे, एक
हे बघा, एक मिनिट भाऊ, एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला एक विनंती आहे, जोपर्यंत ते अरेस्ट होत नाही तोपर्यंत त्यांचा जामीन झाला नाही पाहिजे.
Yes.
ठीक आहे, ठीक आहे, बरोबर.
नाही, त्या जामिनाच्या सुद्धा अनुषंगाने आता तुम्हाला साहेब कायदेशीर माहित आहे, पोलीस जेवढं स्ट्रिक्टली त्यांना करता येईल, जुने त्यांचे जे गुन्हे आहेत ते त्याच्यामध्ये आपण त्या रिमांड रिपोर्टमध्ये टाकू. ठीक आहे, संत नाही आहेत, हा? त्यांच्या रेकॉर्डवर त्यातले काही लोक रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, तर त्यामुळे त्या पद्धतीनं आम्ही नक्की करतो.
जामीन करू नका साहेब त्याला कोणाला.
फक्त आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवा आणि त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा.
हा, फायदा असतो ना अजून.
कालपासून आम्ही सोबत आहोत. या ताई या ठिकाणी तुम्ही काल होता, फिर्यादी या फिर्यादी आणि दुसऱ्या कोणाचे हा या होत्या, या पण होत्या. हे जे जे सांगितलं त्या पद्धतीने एकही शब्द आमचा घटला नाही, बरोबर आहे ना ताई? पण जे तुम्ही म्हणाल तुमच्या सगळ्या लोकांना ती FIR झाली ती वाचायला दिली, बरोबर आहे का मुंडे साहेब? त्यांना वाचायला दिली. तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे आपण कारवाई केली. आणखीन काय असेल तर तुम्ही त्या पद्धतीनं सांगा. आरोपींना अजिबात पाठीशी घातलं जाणार नाही. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, पोलिसांना सहकार्य करा. आम्ही तुमच्यातलेच आहोत. आम्ही कुठून काय कुठून आकाशातून आणि ढगातून नाही आलेलो. दोन दोन पुस्तकं वाचून तुमच्यातलेच आहोत आणि इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत.
साहेब, बाकी गलत गोष्ट आहे ना साहेब.
तर त्यामुळे आमच्यावर विश्वास ठेवा. आरोपींना अजिबात पाठीशी घातलं जाणार नाही. मी अगदी तुम्हाला अगदी छातीठोकपणे आणि मनापासून सांगतो, आमच्यावर तेवढा प्लीज विश्वास ठेवा.
मोर्चे करतो की नाही मिलिंद भाई? आपण सगळे करतो की नाही भगवान भाई आपण? तर आम्ही जात पात नाही, धर्म पात नाही बाबासाहेबांचं, परंतु राष्ट्रमाता मासाहेब रमाईच्या विटंबनेच्या समाजकंटकांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत जगन सोनवणे देखील या ठिकाणी बसणार आहे. तुम्ही सर्वांनी शांततेचं सहकार्य करा. या ठिकाणी आता चुला ना घरून चुला चुला ना भाकरी बनवू आपण इथे आणि खाऊ, रात्रभर इथे झोपू. माझ्या बायकोलाही फोन करतो, वरणगाव माझी पंचायत समिती सदस्य यांनाही फोन करतो. आपण पंचायत समिती सदस्य तुम्ही निवडून दिला माझ्या पत्नीला. 50,000 लोकांनी वरणगावमध्ये माझ्या पत्नीला पंचायत समिती सदस्य केलं. तुम्ही सर्वांच्या आशीर्वादाने ती झाली. तिलाही फोन करतो आणि तिलाही म्हणतो तू पण येऊन जा इथे आता आमच्या आई बहिणींसोबत. काय घरामध्ये स्वयंपाक करते, रमाईची या ठिकाणी विटंबना होते. तिलाही.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.